स्टार अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांची जुना कॉटन मार्केट परिसराला भेट. अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आज जुना कॉटन मार्केट परिसराची पाहणी केली. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी परिसरातील फुल विक्रेत्यांशी संवाद साधला व त्यांच्या विक्रीच्या ठिकाणांची पाहणी केली. पाहणी दरम्यान आयुक्तांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला सूचना दिल्या की कॉटन मार्केट परिसरातील फुलवाल्यांच्या विक्रीसाठी योग्य व नियोजित जागा निश्चित करून त्यांना तिथे स्थलांतरित करावे. तसेच परिसरातील स्वच्छतेसाठी विशेष लक्ष देऊन येथून निर्माण होणाऱ्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावावी, असेही त्यांनी निर्देश दिले. महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे कॉटन मार्केट परिसर अधिक स्वच्छ, सुबक आणि व्यवस्थित होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच सदर परिसरातील फुलवाल्यांना हटविण्याची कार्यवाही तातडीने करण्याचे आदेश अतिक्रमण विभागाला दिले. कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट देऊन आयुक्तांनी समितीच्या सदस्यांना सूचना दिल्या की या ठिकाणाहून निघणारा कच यापासून बायोगॅस, खत निर्मिती करणे शक्य आहे. याबाबतीत महानगरपालिका आपल्याला सहकार्य करेल. कृषी उत्पन्न बाजार समितीत कच याचे योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. या पाहणी दरम्यान वैद्यकीय अधिकारी स्वच्छता डॉक्टर अजय जाधव, सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, अतिक्रमण विभागाचे सहाय्यक आयुक्त अविनाश रघटाटे, उपअभियंता प्रमोद इंगोले, दिनेश हंबर्डे, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक विजय बुरे, स्वास्थ्य निरीक्षक प्रशांत गावनेर, धनीराम कलोसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य व प्रतिनिधी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.
तुमची जागा आहे म्हणून तुमचा इंटरनल विषय आहे की या लोकांना तिथे जागा देण्यात आली.
आज मीटिंग आहेच मॅडम, आज
तर मला काय वाटतंय, तुम्ही या लोकांना शिफ्ट ते करा तात्पुरती.
शिफ्ट करू चालेल ना, या आठवड्यात शिफ्टिंग करू.
आपल्या अतिक्रमण विभाग, स्वच्छता विभाग, अ, झोन ए सी आणि डेप्युटी इंजिनियर आणि ए पी एम सी, तुम्ही सगळे आपली संयुक्त कारवाई करा. कारण इथे तुम्ही बसले, मला पण वारंवार कंप्लेंट येत आहे, पूर्ण जागाचं अतिक्रमण आहे. पहा किती जास्त कचरा आणि गंदगी इथे पसरत आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या जागा यांनी दिली आहे तिथे शिफ्ट करा. तिथे जे म्हणजे जे फॅसिलिटी द्यायची आहे यांना, तिथे जागा किती आहे?
यांना सगळं दाखवले ना. त्या मूलभूत साधारणतः मॅडम तीस हजार स्क्वेअर फीट जागा आहे.
तर भरपूर जागा आहे.